माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण हो. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. पहाटेची वेळ आहे आणि हे पहाटेचंच आजूबाजूचं वातावरण आहे जे मी तुम्हाला दाखवते आहे. तर आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर इथे मी फक्त कॅमेरापुढे उभे राहिलेले आहे, कारण सकाळी सकाळी आपला जो आवाज आहे ना तो इतकासा बरोबर येत नाही, तर त्यामुळं फक्त मी तुम्हाला एक स्माईल दिलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आता बघा, आंघोळ वगैरे झालेली आहे, म्हणजे आंघोळ करूनच मी किचनमध्ये आलेले आहे, कारण आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर बिना आंघोळीचं का कुठलंच आपल्याला काम करता येत नाही. मग सणवार असेल ना तर थोडं माझं रुटीन जे आहे ते मी चेंज करते. नेहमी काय होतं, आंघोळ क आंघोळीच्या आधीच मी क्लिनिंगची कामं करत असते, पण सणवार असेल की पहिल्यांदा आंघोळ आणि मगच बाकीचं जे काही असेल ते. तर आंघोळ केलेली आहे आणि किचनमध्ये आलेली आहे. तर बघा, डाळ शिजत घातलेली आहे, डाळ निम्मी अर्धी शिजत आलेली आहे आणि आता मी वरण आणि बटाटा कुकरमध्ये लावलेला आहे. आता डाळ शिजत आलेली आहे, तर आमटीसाठी मसाला वाटून घेणार आहे. तर मसाला वाटण्यासाठी मी जी ही काही पूर्वतयारी करत आहे बघा, खोबरं खिसून घ्यायचं आहे, कांदा मला कट करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर पीठ जे आहे तर ते पीठसुद्धा मी मळून ठेवलेलं आहे. तर कोणाला चपाती आवडते, कोणाला पुरणपोळी आवडते, तर पुरणपोळीचं पीठ मी वेगळं भिजवलेलं आहे आणि चपातीचं पीठ वेगळं भिजवलेलं आहे आणि चहासुद्धा एका बाजूला ठेवून दिलेला आहे. तर असे दोन्हीही गॅस माझे चालूच आहेत आणि जी इलेक्ट्रिक शेगडी आहे तर त्याच्यावर मी चहा ठेवलेला आहे. आणि आता पटापट कांदे सोलून घेते. तर माझ्याबरोबरच थोडंसं माझ्या हेल्पसाठी म्हणून आहो उठले होते लवकर, तर लसूण नव्हता सकाळी सकाळी, तर ते मला लसूण सोलू लागलेले सोलू लागलेले आहेत, म्हणजे खाली बसलेले आहेत, ते काही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये नाहीत दिसणार. तर मी इथे कांदा कट करून घेते आहे. तर थोडीफार ना यांची मदत होते, सकाळी जातात ना जिमला जाण्यासाठी लवकर उठतात. तर माझी गडबड चालू झाली होती, कारण मला आता उजडाय उजडणारच आहे सगळं क्लिनिंग डस्टिंग करता करता. आणि आज आहे हळदी कुंकू समारंभ, तर बायकासुद्धा घरी येणार आहेत. तर नेहमीप्रमाणे आपली नेहमीची जी कामं आहेत ती पूर्ण करून, पोळ्यांचा स्वयंपाक करून, झाडलोट करून, डेकोरेशन थोडंसं आहे आणि स्वयंपाक हे सगळं बघावं लागतं ना, तर थोडीफार हेल्प ते सुद्धा करतात. बघा, त्यांनी लसूण एवढा सोलून दिलेला आहे, कोथिंबीर मी मूठभर घेतलेली आहे, कांदे दोन कट केलेले आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आमटीसाठी माझी माझा जो काही मसाला आहे वाटणाचा तर तो रेडी झालेला आहे. तर थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि डाळ छान उकळत ठेवलेली आहे आणि बारीक सु गूळ जो आहे तो बारीक चेचून घेतलेला आहे. आता मी एक चिपटं डाळ घातली होती, जे परातीमध्ये भांडं तुम्हाला दिसत असेल ना तर ते चिपटं आहे. तर एक चिपटं मी डाळ घेतली होती, एक चिपटं म्हणजे अर्धा किलोच्या थोडंसं कमी, आता तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. हे प प्रमाण अगदी परफेक्ट आहे. संपूर्ण पोळ्यांचा जो व्हिडिओ आहे, पोळ्यां पुरणपोळीचा स्वयंपाक, तर त्याचा व्हिडिओ मी सेपरेट केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप छान आहे आणि अगदी बारीक सारीक टिप्स मी त्यामध्ये शे शेअर केलेल्या आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते, तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की जाऊन तुम्ही पहा तो व्हिडिओ. अगदी मऊसूत अशी पुरणपोळी माझी होते. पण आता सणवार असेल तर मग गडबड होते आणि मग पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे, रेसिपी जी आहे ती शेअर करता येत नाही. तर बघा आता डाळ मी छान येळून घेतलेली आहे आणि पाणी एका बाजूला काढलेलं आहे. डाळीचा कुकर जो आहे तो शिजलेला आहे, म्हणजे वरणाची डाळ. आणि बटाटा जो आहे ना तर बटाट्याची सुद्धा मी आता भाजी घालून घेणार आहे आणि वडणा वरणाला फोडणी देणार आहे. पीठ भिजवलेलं आहे, भात आहे आपला, तो भातसुद्धा झालेला आहे. म्हणजे निम्मा अर्धा जो स्वयंपाक आहे ना तो उरकत आलेला आहे आणि आता डाळ परतायला घेतली आहे.
आंघोळ वगैरे झाली आणि लगेचच स्वयंपाकाला लागले. काहीसुद्धा आवरलेलं नाही आहे, तयार काहीच झालेले नाही आहे. तर विचार केला की सगळा स्वयंपाक आधी आटपून घेते. सडा रांगोळीसुद्धा केली नाही किंवा घरातलंसुद्धा काहीच आवरलेलं नाही आहे. थोडंसं उजाडत आलेलं आहे आणि आत्ता वाजलेले आहे सात. तर सात वाजलेले आहेत. मग स्वयंपाक काय काय झालेला आहे आपला, भात झालेला आहे, डाळ भाताचा कुकर भात सेपरेट घातलेला आहे, भात झालेला आहे, डाळ आणि बटाट्याचा कुकर लावलेला आहे. त्यानंतर आपली डाळ शिजून तयार आहे. आता मी पुरण वाटायला घेणार आहे आणि मसाल्याची सुद्धा सगळी तयारी इथे झालेली आहे. तर इथं बघा कोथिंबीर कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि कांदा असं तयारी वाटणाची करून ठेवलेली आहे. आता मस्तपैकी वाटण करते आणि आमटी फोडणीला घालते आणि पुरण आपलं बारीक करून घेते, म्हणजे मग झाला स्वयंपाक.
तर सात वाजेपर्यंत बऱ्यापैकी स्वयंपाक माझा झाला होता आणि बाहेर आले तर मंजूळ असे पक्ष्यांचे आवाज येत होते. तर लवकर उठण्याचा हा एक फायदा असतो. खूप छान असं वातावरण असतं, भरपूर अशी पॉझिटिव्हिटी असते या वातावरणामध्ये आणि मंजूळ असे पक्ष्यांचे आवाज तर खूप म्हणजे खूप मस्त वाटतं.
तर आता आमटी फोडणीला घालायची आहे. दिवस छान उजाडत आलेला आहे. तर चला म्हटलं कढीपत्ता घेऊन येऊया. अगदी ताजा असा कढीपत्ता आहे ना आमटीला घातला ना की आमटीला एक वेगळीच चव येते. तर झालेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे स्वयंपाक उरकत आलेला आहे माझा. तर फक्त फोडणीला घालायची आहे आमटी आणि झालं. मग चहा घेणार आहे आणि मग पुढची जी तयारी आहे सडा रांगोळी तर ते करणार आहे आता. तर चला म्हटलं ताजा ताजा कढीपत्ता तोडूयात आणि त्याचबरोबर आजूबाजूचं जे वातावरण आहे ना, कोंबडा आरवला का नाही तर खूप छान पक्ष्यांचे आवाजसुद्धा येत आहेत. तर छान असा जाड पानाचा बघायचा कढीपत्ता, कधीही घेताना आहे ना असं चांगला जाडसर पानं असतील ना तोच कढीपत्ता घ्यायचा, कवळा नाही घ्यायचा. कवळ्याचं काय होतं, कवळ्याचं अशी चव नाही लागत. तर हा असा छान जाड पानांचा कढीपत्ता घेतलेला आहे आणि मस्त वास तर किती छान येतोय कढीपत्त्याचा. तर आता चला आमटी फोडणीला घालूया. तर आमटीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि पटकन चहा घेते आणि सडा रांगोळी करते, कारण आत्ता वाजलेले आहेत बरोबर साडेसात आणि दिवस उजाडत आलेला आहे आणि मग आठ नंतर सडा रांगोळी करून काहीही उपयोग नाही. छान किती तांबूस रंग आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी एक मिनिट, है ना, किती छान तांबूस असं तुम्हाला दिसते, बॅक कॅमेराने दाखवते मी.
घराच्या आजूबाजूचे डोंगर अगदी सोन्याने मढल्यासारखे दिसत होते. सूर्यदेवांचे किरण पडले होते त्यावर आणि संपूर्ण जो डोंगर आहे ना तो खूप छान दिसत होता. आणि आता मी इथे आलेले आहे आतमध्ये. तर बघा एका बाजूला डाळीचं जे पाणी आहे ते मी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. शेजारीच मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर बरेचसे जे खास पदार्थ आहेत ते या लोखंडी तव्यावरच केले जातात किंवा इतर काही फोडण्या असतील, आमट्या चिमट्या <laughs> काय रोजची कालवणं जी आहेत ना तर ती मी या लोखंडी तव्यामध्येच फोडणीला घालते. तर चला आता मी तुमच्याबरोबर आमटीची रेसिपी शेअर करते. तर लोखंडी तव्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. ताजा असा कढीपत्ता मस्त मी त्यामध्ये घातलेला आहे आणि कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि ते तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता कांदा जो आहे ना तो मी भाजून घेतलेला आहे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. लसूण आणि खोबरं आधी वाटून घेतलेलं आहे कोथिंबीर घालून. कोथिंबीर हे तीन इन्ग्रेडियंट्स मी आधी वाटून घेतले, नंतर मग मी कांदा भाजून कांदासुद्धा त्यामध्ये वाटून घेतलेला आहे. असं हे वाटण आहे. आता हे छान पसरवून तेलामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला, हलवून भाजायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं जर आमटी केली तर मटणाच्या रश्श्याला मागे सारेल अशी आमटी होती. मलाही आधी येत नव्हती, लग्ना लग्न नवीन नवीन झालं होतं तेव्हा, पण नंतर नंतर मी शिकले. आता माझ्या लग्नाला दहा ते बारा वर्ष झालेली आहेत, पण माझ्या हातची आमटी म्हणजे स्वतःची स्तुती नाही करायची पण सांगते खूप छान होते आणि भरपूर लोकं म्हणजे आमटी फक्त पितात, इतकी छान अशी आमटी होती. तर बघा आता यामध्ये काय काय घातलेलं आहे मी, ए एक चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, म्हणजे घरगुती लाल तिखट तुम्ही जे वापरत असाल ना ते घातलं तरीही चालेल. त्यानंतर चिकन मसाला मी एक चमचा घातलेला आहे. चिकन किंवा मटन मसाला एव्हरेस्टचा घातला ना तर मटणाच्या रश्श्यासारखी चव येते. आणि थोडीशी हळद घातलेली आहे, जाड मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ घातलं तरीही चालेल. आणि लोखंडी तव्यावर हा मसाला जो आहे तो छान भाजून घ्यायचा. आमटीचं पाणी असं उकळवून घ्यायचं आणि असा तडका द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं मी आमटी करते. आता हे डाळीचं जे पाणी आहे ना तर ते छान असं तडका बसतो त्याला त्या मसाल्याचा आणि ते छान उकळवायचं आणि परत हा जो मसाला भाजलेला आहे तो या पातेल्यामध्ये मिक्स करायचा. असं शॉर्टकट माझी ही पद्धत मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता हा थोडंसं पाणी घालून तवा जो आहे ना तो स्वच्छ धुवून मसाला जो काही चिटकलेला असेल आजूबाजूला तो काढून घेते आणि पुन्हा ते जे पाणी आहे तर ते आमटीमध्ये ओतते. आणि आमटी आता आपल्याला एक मस्तपैकी पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर उकळवत ठेवायची आहे आणि थोडीशी आटवून घ्यायची आहे. आटवल्यानंतर आमटीला जी काही चव येते ना, खरंच खूप मस्त भन्नाट अशी चव येते. म्हणजे माझे तर मुलं म्हणतात की मम्मा हाडकं नाहीत पण ना रश्श्याला खरंच खूपच मस्त चव आली, असं असे पदार्थ होतात. म्हणजे अशी आमटी आमची होते पोळ्यांची, कटाची आमटी. तर चला आता मी इथे आलेले आहे खाली आणि आमटी वगैरे झाली. आता फक्त कुरवडी पापड तळायचे राहिले होते आणि पोळ्या लाटायच्या होत्या. पुरणसुद्धा मी वाटून घेतलं होतं यावेळेला. आणि वरण भात अगदी म्हणजे पद्धतशीर जी थाळी आपण बनवतो, बटाट्याची भाजीसुद्धा माझी झाली होती. मोटर चालू केली, आमच्याकडे बरोबर पावणे नऊ वाजता पाणी येतं. तर बघा मोटर चालू केलेली आहे आणि बायका येणार आहेत तर आजूबाजूचं अंगणसुद्धा स्वच्छ केलेलं आहे. आता आम्ही राहतो पहिल्या मजल्यावर आणि पहिल्या मजल्यावर बायका हळदी कुंकाला येण्यासाठी कंटाळा करतात. मग नेहमी काय करायचं, आणि विडेसुद्धा आमच्याकडे घेतात, विडे घ्यायचे असतात. मग मी काय करते, छान असं अंगण धुते. अंगणामध्ये मोठं असं पटांगण आहे आणि चांगली जागा आहे, तर मस्त स्वच्छ आज मी धुवून घेणार आहे. सगळी धूळ माती जी काय आहे ती सगळी काढून घेणार आहे आणि स्वच्छ अंगण करणार आहे. त्याचबरोबर सडा वगैरे मी पाईपीनेच मारून घेणार आहे. झाडंसुद्धा स्वच्छ धुतली आहेत, झाडांची पानंसुद्धा अगदी टवटवीत केलेली आहेत. अंगणामध्ये पाहता मी सडा मारते आहे आणि बाजूलाच तुळशी आहे, तर तुळशीसुद्धा छान झाडं भिजवून घेणार आहे. म्हणजे अगदी सगळं स्वच्छ आणि चकचकीत करणार आहे. आता सगळ्या बायका हळदी कुंकाला येणार आहेत आज आणि त्यामुळं त्यांनासुद्धा अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे, फ्रेश वाटलं पाहिजे, कुणाला जावंसंच वाटलं नाही पाहिजे आपल्या घरातून, असं मी वातावरण केलेलं आहे. आता बघा पाणी तर चालू आहे, त्यामुळं म्हटलं ह्यांची गाडीसुद्धा धुवून घेऊया. गाडीवर पण भरपूर अशी धूळ होती, असं टेकून वगैरे हात ठेवून उभं राहिलं ना गाडीला की भरपूर धूळ हाताला लागायची. तर आता छान अशी गाडीसुद्धा धुवून घेतलेली आहे. आणि खरं सांगू का, म्हणजे त्यांना प्रसन्न वाटण्यापेक्षा ना तर मलाच भरपूर प्रसन्न वाटत होतं. आणि झाडंसुद्धा अगदी टवटवीत दिसत होती. पाईपसुद्धा आता छान गुंडाळून धुवून वगैरे आता मी स्वच्छ ठेवून देणार आहे. आणि कुंड्यासुद्धा छान टवटवीत झालेल्या आहेत. तर आता संध्याकाळी त्या डेकोरेशनसाठी मी मांडणार आहे. आता घरामध्ये आलेले आहे आणि पटकन साडी नेसली आणि आता ओवसा घेते. तर सगळ्या म्हणजे मला भूक लागली होती खूप. कसं आहे, आमच्याकडे पद्धत आहे इथे ओवसा घेतल्याशिवाय जेवता येत नाही, तर ओवसा घेईपर्यंत उपवास पकडायचा असतो. मग तो उपवास मी धरलेला आहे आणि आता बघा ओवसून घेत आहे. देवाऱ्यामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, बाळकृष्ण आहेत, अन्नपूर्णा, महालक्ष्मी, सगळ्या देवांना ओवसून घेणार आहे. आता ववसायचं कसं, तर बघा आमच्याकडे ना ऊस, बोरं, हरभरा, गाजर, पावटा हे सगळं एकत्र घ्यायचं आणि ते देवाला व्हायचं. आणि यातली एक सुगड जी आहे ती ताटामध्ये घ्यायची आणि तुळशीजवळ जायचं, तुळशीला ओसायचं, तुळशीजवळ ती सुगड ठेवायची असं आमच्याकडे ववसायचं असतं. आणि पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे ना तो आता मी देवाऱ्यामध्ये दाखवलेला आहे आणि तुळशीला ववसायला आलेले आहे. तर आता ह्या दोन सुगड मी घेतलेल्या आहेत. हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि आता तिळगुळ व्हायचा आहे, नमस्कार करायचा आहे तुळशी मातेला हळदी कुंकू वाहून आणि सुगड तिथे ठेवायचे आहे. त्यानंतर जसं मी देवाला जे वाहिलेलं आहे या सीझनच्या सगळ्या फळ फळभाज्या किंवा सगळं जे ऊस, पावटा, बोरं, गाजर हे सगळं ऊसाचे छोटे छोटे जे आहेत शेंगा, तर त्या सगळ्या व्हायच्या आहे. सासूबाईसुद्धा आलेल्या आहेत आणि त्यांनी देवाला वौसून आलेले आहेत आणि खाली तुळशीला वौसायला आले आहेत. त्यांना हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि आता असं अशा पद्धतीनं आम्ही ओवसा घेतलेला आहे.
हॅलो, माझ्या सर्व प्रेमळताईंना पुन्हा एकदा नमस्कार आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तशी पोस्ट तर मी केलीच होती, पण म्हटलं परत पुन्हा एकदा शु शुभेच्छा देऊया. तर खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा सर्वांना मकर संक्रांतीच्या. तर बघा आत्ता ना ओवसा घेतलेला आहे. तर झालं असं की आमच्याकडे अशी पद्धत आहे की ओवसा घेतल्याशिवाय ना सुहासनी बायका ज्या आहेत तर त्या जेवत नाहीत. तर अजून आमचं जेवण झालेलं नाही आणि माझा हा जो अवतार आहे ना, सकाळपासून मी केससुद्धा विंचरलेली नाही आहे. फक्त साडी नेसली आणि ज्वेलरी घातलेली आहे, बाकी मेकअप वगैरे पावडर काहीच केलं नाही, कारण ओवसा घरातल्या घरातच घ्यायचा होता. तुळशीला ववसायचं होतं आणि देवांना फक्त घरातल्या ववसायचं होतं, लांब कुठे जायचंच नव्हतं घराच्या बाहेर, म्हणून मी मेकअप वगैरे काहीच केलं नाही. पटकन आपली साडी नेसली आणि उरकलं. कारण कसं आहे आता आईंनी आणि मी उपवास धरलेला आहे आणि त्यांना तर शुगर आहे, लगेच चक्कर वगैरे येते, तर त्यामुळे ना लवकर आटपलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.